होमगार्ड हुद्दे शासनाने परत घेतलेले हुद्दे केले बहाल. गृहरक्षकांना वर्षातून 2 महिने मिळते काम. साहेब गृहरक्षकांना वर्षभर काम मिळेल का? होमगार्ड प्रशिक्षण केंद्र वर्धा येथे 78व्या होमगार्ड वर्धापन दिवस साजरा करीत रॅली, श्रमदान, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान. महाराष्ट्र होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. साप्ताहिक परेडच्या दिवशी होमगार्ड दिवसानिमित्त होमगार्ड जिल्हा कार्यालय जिल्हा समादेशक सागर कवडे, केंद्र नायक प्रमोद वानखेडे, प्रशासकीय अधिकारी गोखे, प्रमुख लिपिक अनंत गजबे, पलटण नायक रवींद्र चरडे, साप्रसू दीपेश जवादे यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा पथक तालुका कार्यालयाचे तालुका समादेशक हेमलता कांबळे यांनी होमगार्ड प्रशिक्षण केंद्रातून रॅली काढून होमगार्ड दिवस साजरा करीत श्रमदान, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी होमगार्ड दिवसाचा इतिहास मांडला की प्रथम महाराष्ट्रात 6 डिसेंबर 1946 गृहमंत्री मोरारजी देसाई यांच्या कार्यकाळात निष्काम सेवा भावनेतून स्थापन झाली. त्यानंतर इतर राज्यातही स्थापना करण्यात आली असे यावेळी सांगितले. या अगोदर भाजप सरकार शासनाने सन 2016 दरम्यान 2 GR काढले होते. त्यात GR 1 त्यामध्ये 12 वर्ष सेवा झालेल्या लोकांना कमी करीत 12 वर्ष सेवा लागू करण्यात आले व GR दुसरा यामध्ये सर्वांना दर 3 वर्षांनी 1600 मीटर रनिंग व गोळाफेक पुनर्नियुक्ती देत 12 वर्ष सेवा देण्यात येणार होते. त्यासाठी अनेकांनी अन्यायाविरुद्ध लोटांगण, उपोषणे, आंदोलने, धरणे केले. त्यामुळे काहींना होमगार्ड संघटनेतून कमी करीत त्या GR ला स्थगित झाले. यामुळे अनेकांना या अन्यायाचा त्रास सहन करीत त्यांच्या आरोग्यावर परिणाम, उपासमार, आत्महत्या कराव्या लागल्या. काहींचे मृत्यू देखील झाल्याचं आढळून आले. तर काही होमगार्ड यांना परत घेणार याची थोडीशी आशा अपेक्षा नव्हती, परंतु पटसंख्येनुसार काहींना घेतलेही गेले. परंतु त्यातील अजूनही काही सैनिक प्रतीक्षेत आहेत. यामधील काही मानवसेवी अधिकाऱ्यांचे हुद्दे परत घेतले होते. ते पुन्हा नव्याने दिनांक 4 डिसेंबर 2024 ला GR काढला आणि साप्ताहिक कवायत मैदानावर मानसेवी अधिकारी हुद्दे परत बहाल करण्यात आले. या प्रसंगी तालुका समादेशक हेमलता कांबळे, अंशकालीन लिपिक राजू गुरुनुले, कंपनी कमांडर राम निवलकर, नरेश जोशी, सईद शेख, पलटण नायक नरेश चरडे, राजेंद्र नथळकर, हरीश शेंडे, उमेश झांबरे व मोठ्या संख्येने होमगार्ड सैनिक उपस्थित होते. Bureau reporter Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.